माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी एक कंपनीला नव्वद कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता. मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आणि म्हणून मला असं वाटतं की जरा अभ्यास केला पाहिजे. तेव्हाच्याही महसूल मंत्र्यांनी फक्त स्थगिती दिली होती आणि आत्ता तर माझ्या कार्यकाळात तर कधी कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दंड दंड माफ केला गेला नाही कुणालाही. त्या ठिकाणी मी
अजूनही अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करत नाही तर राजकीय संन्यास घ्या?
मी सांगितलं रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा, हे मी सांगितलंच आहे. मी आताही बोलतो आहे. आणि बबनराव लोणीकरचं आणि मागच्या महसूल मंत्र्यात त्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे, त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.